नमस्कार, माझं नाव दत्ता तुकाराम वडेकर. ही माझी Devdatta Traders ही steel cement ची शॉप आहे आणि गेल्या एकोणीसशे सातपासून मी या steel cement बिझनेसमध्ये आहे. steel cement च्या बिझनेसमध्ये अनेक वॉटरप्रूफचे प्रोडक्ट येऊन गेलेले आहेत आणि मला आताच नवीन वॉटरप्रूफचा प्रोडक्ट मिळाला, तो म्हणजे कॉन्स्ट्रोमॅन. कॉन्स्ट्रोमॅनचे कंपनीचे आमचे वर्किंग ऑफिसर जे आहेत ते माझ्याकडे आले, त्यांनी मला हा प्रोडक्ट दाखवला आणि या प्रोडक्टबद्दल जर सांगायचं झालं तर हा प्रोडक्ट आम्ही कॉन्ट्रॅक्टरना दिला आणि कॉन्ट्रॅक्टरना दिल्याच्या नंतर त्यांचा रिप्लाय आम्हाला असा आलेला आहे, कॉन्स्ट्रोमॅन वॉटरप्रूफमुळं की आमचा माल खूप चांगला बनलेला आहे. आणि मुळामध्ये मी सुद्धा स्वतः एका slab वरती गेलो आणि त्या slab वरती आपण बघितलं की अगोदर जर आपण slab भरत होतो तर त्यावेळेस आपली खडी एकीकड, रेती एकीकड आणि पाणी एकीकड पळत होतं. तर त्या हे आपलं कॉन्स्ट्रोमॅन ज्यावेळेस आपण यूज करतो तर यावेळेस आपला जो माल आहे तो एक लसदार बनतो, एक असा लुसलुसीत म्हणजे दह्यासारखा आपला हा माल बनतो. तर याचं पहिले एक वैशिष्ट्य आहे की या वॉटरप्रूफमुळं आपला कुठलाही slab हा leakage होत नाही. हा याची पहिली एक खासियत आहे. दुसरी याची खासियत अशी आहे की आपल्या steel ला कुठल्याही प्रकारचा गंज लागत नाही. आपण समोर बघता, आपण जो डेमो बघितलेला आहे की या दोन बॉटलमध्ये आपण साधं पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये हे जे बघितलं तुम्ही तर याच्यामध्ये कॉन्स्ट्रोमॅनचं chemical आपण यूज केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं chemical टाकलेलं नाही. रिझल्ट आपल्या समोर आहे की ज्याच्यामध्ये आपण chemical टाकलं त्याच्यामधला हा जो बार आहे तो कुठल्याही पद्धतीचा याला गंज लागलेला नाही आणि ज्यामध्ये आपण chemical नाही टाकलं त्याच्यामध्ये हा हा बघू शकता आपण की पूर्ण हा गंजलेला आहे. तर या कॉन्स्ट्रोमॅन आपण वापरामुळं की आपलं म्हणजे slab leakage होत नाही आणि steel ला सुद्धा आपल्या गंज लागत नाही. आणि ज्या प्रकारे आपण कॉलम भरतो त्या कॉलममध्ये बऱ्याच प्रकारे तो भुंगीर निघतो, किडका निघतो, तर त्या या कॉन्स्ट्रोमॅन chemical मुळं तो निघत नाही आणि त्याची फिनिशिंगसुद्धा एकदम छान अशी येते. बघतो की प्रत्येक याच्यामध्ये काय करतात की फिनिशिंग येण्यासाठी वाळूचं प्रमाण जास्त वापरले गेले जातात. पण याच्यामुळं काय होतं की आपण जसं वापरत होतो की दहा टोपले खडी आणि बारा टोपले वाळू असं वापरून इथून पाठीमागं काम करत होतो. पण आता कसं आहे की आता याच्यामध्ये ना की खडीचं प्रमाण जास्त आणि वाळूचं प्रमाण प्रमाण हे कमी वापरले जातं. म्हणजे आपण बघितलं ना की वाळू ही महाग आहे तर ती महाग वाळू कमी वापरल्या जाते आणि आपलं हे जे खडी आहे तर ती ही खडी कमी वापरल्या जाते. हाही या कॉन्स्ट्रोमॅनचा एक आपल्याला फायदा झालेला फायदा झालेला आहे. आणि मी अगोदर खूप प्रॉडक्ट विकले, म्हणजे भरपूर कंपन्याचे प्रोडक्ट मी विकलेले आहे, पण जो रिझल्ट मला या कॉन्स्ट्रोमॅनमुळं आलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये काय झालेलं आहे, कॉन्ट्रॅक्टरचे मला होऊन फोन येत आहेत आता की नाही आम्हाला कॉन्स्ट्रोमॅन पाहिजे. आणि ज्याचा slab आहे, जो slab भरतो किंवा जो कॉन याचं काम करतो, rcc सीचं काम करतो, तो जेव्हा cement नेतो त्याच वेळेस माझ्याकडून कॉन्स्ट्रोमॅनसुद्धा स्वतः मागून घेतो की आम्हाला कॉन्स्ट्रोमॅनचे पाऊस द्या. मी सुरुवातीला ज्यावेळेस ह्या बॅग घेतला तर त्यावेळेस सुरुवातीला मी फक्त तीन बॅग घेतल्या होत्या. तर त्या तीन बॅगच्या नंतर अशी माझी खूप ऑर्डर वाढली, तर मला माझी कंपनीकडं खूप प्रमाणात अशी ऑर्डर झाली आणि ऑर्डर दिली की आपल्याला मालसुद्धा शॉपवर एकदम वेळेवर येतो. आणि सगळ्यात खास म्हणजे कसं आहे की इथून पाठीमागं जे लोक आम्हाला वॉटरप्रूफ देत होते तर त्यांचं कसं की वॉटरप्रूफ देऊन ते सोडत होते, पण कॉन्स्ट्रोमॅन कंपनीचे जे सेल्समॅन आहेत जे आमच्यापर्यंत येतात तर ते आम्हाला वारंवार विचारतात की काही प्रॉब्लेम आहेत का, काही आपल्याला कुठं मीटिंग करायची हे करायची का, मीटिंग करायची की, त्यांची मीटिंगसुद्धा त्यांनी घेतली. आणि प्रत्येक स्लॅ slab वर जाऊन ते स्वतः विजिट करतात, तिथं स्वतः engineer चं काम करून त्यांना सांगतात की कसं मिक्स करायचं, कसं टाकायचं, एका गोणीला एक पाऊच टाकायचा, हे सर्व ते सांगतात. आणि आमच्या शॉपवरून जर एखाद्या कॉन्ट्रॅक्टरने एक पाऊच दहा बारा पाऊच नेलं तर लगेच कंपनीचा मला कॉल येतो किंवा मेसेज येतो की अशा अशा कॉन्ट्रॅक्टरनी तुमच्याकडून हे chemical घेऊन गेले का. म्हणजे इतका सारा फॉलोअप या कंपनीचा, म्हणजे दुकानदाराशी तर आहेच पण कस्टमर्स कस्टमरशी सुद्धा इतका फॉलोअप करून कंपनी एक चांगल्या स्थळावर काम करीत आहे. आणि खूप कमी कालावधीमध्ये खूप मोठा पिकअप म्हणजे कंपनीनं इथं घेतलेला आहे. आणि याचा फायदा सर्व कस्टमरला पण होतोय आणि प्रॉफिट म्हणलं तर आम्हाला दुकानदाराला सुद्धा याचा खूप चांगला म्हणजे प्रॉफिट पण होतो आणि फायदा पण होतो. याच्यामुळं काय झालंय की याच्यामुळं आमच्या कस्टमरमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे की दुसरीकडनं ना cement घेतलं म्हणजे आमच्याकडून हे कॉन्स्ट्रोमॅन तो कस्टमर निश्चितच घेऊन जातो. आणि आपण बघितलं की प्रत्येक याच्यामध्ये कोणी सांगते की बुवा हे असं chemical आहे, याचं काही गॅरंटी आहे की नाही, तर गॅरंटीच्या बाबतीत जर तुम्ही म्हणाल तर हा जो कॉन्स्ट्रोमॅन आहे हा जो आहे तो I S O mark आहे, म्हणजे याच्यामध्ये की क्वालिटीची पूर्ण गॅरंटी आहे. आणि कंपनीचे लोकंसुद्धा ज्यावेळेस आपण प्रथम ज्यावेळेस हे कॉन्स्ट्रोमॅन वापरतो तर त्यावेळेस डेमोसाठी आपल्याला हे पाऊस देतात आणि पूर्ण गॅरंटी अशी देतात की हे chemical वापरल्याच्या नंतर जर तुमचा slab leakage झाला तर त्याची पूर्ण जिम्मेदारी ही कंपनी घेऊन तो leakage चा जो प्रॉब्लेम आहे तो सुद्धा कंपनी आपल्याला फ्रीमध्ये सॉल्व करून देते. नमस्कार.